काल याच पी एच सीत गजानन येथे हजर असताना कालही दोनच कर्मचारी हजर होते, वैद्यकीय अधिकारी कुठलाही हजर नव्हता. आजसुद्धा आम्ही माझे सहकारी मित्र प्रकाशजी चव्हाण, राजूभाऊ चव्हाण आणि सरपंचालासुद्धा फोन केला होता, पण ते उपलब्ध होऊ शकले नाही. आम्हाला खंत वाटती की या पी एच सीमध्ये वैद्यकीय अधिकारी रात्री हजर राहत नाही. आपला जिल्हा परिषदमधून वीस लाखाचा निधी आपण इथं दिला आहे, कारण ते क्वार्टर गळत होते आणि ते क्वार्टर गळत असताना जिम्मेदारी ही आमची होती. आम्ही ते क्वार्टर दुरुस्त करून राहण्यासाठी त्यांना दिले, पण तरीसुद्धा कर्मचारी जर हजर राहत नसतील तर खरंच खंत आहे. मी आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सर्वजण आता उद्या जिल्हा परिषदला धडकणार आहोत आणि पुढील कार्यक्रम पुढील कारवाईसाठी आम्ही सर्वजण आज इथं आलेलो आहेत. मी परत एकदा विनंती करतो की यांनी खरंच इथं हजर राहायला पाहिजे. आज कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया असताना सुद्धा कालही कोणी हजर नाही, वैद्यकीय अधिकारी आज हजर नाही. आता याच्यानंतर आम्ही हे आंदोलन हे तीव्र करणार आहोत, याची दक्षता या सर्व कर्मचाऱ्यांनी घ्यावी.
आज सायंकाळी गदाना प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आलो असता या ठिकाणी एक शिपाई व एक सिस्टर हे दोनच कर्मचारी हजर होते व दोन्ही वैद्यकीय अधिकारी व बाकीचे कर्मचारी या ठिकाणी हजर नव्हते. या ठिकाणी कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया झालेले तीन पे तीन पेशंट या ठिकाणी दाखल असताना सुद्धा जबाबदार अधिकारी या ठिकाणी हजर नाही. आणि खरं म्हणजे गरीब दीनदुबळ्यांची रुग्णसेवा मिळण्याचं एकमेव ठिकाण हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि या ठिकाणी सुसज्ज निवासस्थानं तयार करूनसुद्धा हे अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी हजर राहत नाही. यामुळे गरिबाच्या दीनदुबळ्या रुग्णांना या ठिकाणी सेवा मिळत नाही. तरी सदरील व्यवस्थेने जिल्हा परिषदचे आरोग्य अधिकारी यांनी वेळेत लक्ष घालून या कर्मचाऱ्याची योग्य ती कारवाई करावी हे मी सांगतो.
गदाना पी एच सीचा गलथान कारभार, तेरा कर्मचारी व दोन M O P H C कर्म अंतर्गत असल्या कारणास्तव आज रोजी फक्त रजिस्टरवर हजेरी रजिस्टरवर बघितलं तर पाच कर्मचारी हजर होते, बाकी कर्मचारी एकही हजर नाही आहे. आणि आता संध्याकाळचे आठ वाजून वीस मिनटाकरता पी एच सीमध्ये आलो असता फक्त एक सिस्टर आणि एक शिपाई दोन कर्मचारी हजर आहे. कुटुंब कल्याण शस्त्रक्रियाचा आज तिसरा दिवस आहे, तरी तीन दिवसापासून फक्त एक सिस्टर आणि एक शिपाई रोज राहतोय. एम ओ दोन एम ओ असूनही एक एम ओ थांबत नाही आणि दोन्ही एम ओनं एक चार चार दिवसाच्या शिफ्ट लावलेले आहे. चार दिवस एक एम ओ थांबतो, चार दिवस एक एम ओ थांबतोय. कारण शासनानं आत्ताच एक महिना नाही झाला वीस लाख रुपये खर्च निधी दुरुस्तीकरता देऊनही ह्या पी एच सीला कर्मचाऱ्याला स्टॉप राहण्याकरता आतापर्यंत त्याचं म्हणणं होतं की बा आम्हाला क्वार्टर दुरुस्ती व्यवस्थित नाही. शासनाकडून आम्ही भांडून वीस लाख रुपये निधी उपलब्ध करून पी एच सीचा क्वार्टरचं काम दुरुस्ती केलं, तरी कोणी कर्मचारी थांबायला तया थांब थांबायला तयार नाही. तरी एक शासनाला माझी विनंती, याच्यावर कठोर कारवाई करून यायला मुख्यालय राहावा, हीच एक आमची विनंती आहे.
आता आपण सध्या आहोत प्राथमिक आरोग्य केंद्र गदाना या ठिकाणी. आपण या नि दर्शनीय भागास पाहू शकतो, एक प्रतिज्ञा दिलेली आहे, जी प्रतिज्ञा आपण शाळेमध्ये लहान असताना शाळेमध्ये वेळोवेळी घेतो अशीच ही प्र प्रतिज्ञा आहे. परंतु ही प्रतिज्ञा डॉक्टरांची आहे. काय आहे प्रतिज्ञा आपण हे पाहू शकतो. मी एक डॉक्टर आहे, रुग्णसेवा हा माझा धर्म आहे, दवाखाना हे माझे मंदिर आहे, रुग्ण हे माझे दैवत आहे, सातत्य हे माझं कर्म आहे, रुग्णांचे समाधान ही माझी प्राप्ती आहे. परंतु या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ही प्रतिज्ञा मानतात का किंवा मुख्यालय थांबतात का? आमदार प्रशांत बंब यांनी अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहण्याचे पत्रक आदेश सर्व देऊनही या नियमाचं जाणून बुजून नियमाचं पायमल्ली करण्याचं कटकारस्थान सुरू आहे का, हा एक प्रश्न निर्माण होतो. या ठिकाणी कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया सुरू असताना या ठिकाणी काही पेशंट या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये या ठिकाणी ॲडमिट आहेत. परंतु या दरम्यानही आपण पाहू शकतो की एवढी सर्व घटना झाली असताना एकही डॉक्टर या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. आपण या व्हिजिट बुकवर उपस्थित पंचायत समितीचे सभापती, उपसभापती तथा ग्रामपंचायत सदस्य यांनी या ठिकाणी भेट दिली असता एकही वैद्यकीय कर्मचारी अधिकारी या ठिकाणी मुख्यालयी थांबलेला नाही आहे. म्हणजेच शासनाचं मुख्यालयी थांबण्याचा पत्रक हे धुडकावून लावण्याचा कटकारस्थान आहे का, असं आपल्याला म्हणता येईल. The Maharashtra टुडेसाठी अशोक अधाने.